नमस्कार, मी मनोज भोयर, MaxMaharashtraमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफर झोन मध्ये अत्यंत भयंकर असा एक व्हिडिओ समोर आलाय, तो आहे पर्यटकांचा. अभयारण्यात नव्हे पण अभयारण्याच्या शेजारी बफर झोन मध्ये वाघाचा रस्ता रोखला गेला. जर वाघ बिथरला गेला असता तर भयंकर अशी घटना या बफर झोन मध्ये घडली असती.
बादशाह बादशाह आहे हो.
मटका हो मटका होय ना.
मटका
मटका हो.
मटका म्हणजे आपली लंगडा
जिरलं.
फायटिंग फायटिंग झाली ना.
फायटिंग झाली आहे.
फायटिंग झाली.
काहीच नाही करत माणसाला या. हो हो बसायला आहे.
निघू दे, निघू दे ना बाहेर.
निघतो ह्या निघते पास.
हा या बहीण ह्या पुढच्या जिप्शा पुढे लावते.
हे आडवे झाले पाय आडवे.
हे झाले आडवे.
आडवे काय झाले?
मगर गेलं मगर.
अरे आगे आग याचे काढू का रे?
काय त्यातून निघते आता?
म्हणून तर बघ चला.
म्हणून सांगावे ते.
हा.
हे आडवे झाले.
त्याची कला पहा ना आता.
पाय नाही.
आता मग याचा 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 व्हिडिओज करतो थांब चालेल.
काय याच्यावर निघणार आता तो?
व्हिडिओज कर.
यातून काढते बरोबर, यातून काढते बा, यातून
पहा त्याची कला, त्याची कला पाहून घ्यायची जिप्सीवाले.
पाय ना आडवे झाले.
पण लंगडा.
ह्या आता ह्या ह्या खरंच आता तिथं काटे खाली भोगायला.
आम्ही नाही केलं, आम्ही नाही केलं.
काय रे भाऊ, उचल आता. येतं बरं, येतं बा. उचल चल, लंगडा आला.
लंगडा आहे त्याला.
मटका होणार या.
उचल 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 आता आता उचल फोन मग अरे फोन उचल.
हो, लंगडा. लंगडा.
लंगडा काय अच्छा
लंगडा.
ते भगवंत आहे तो.
असं असं असं.
हा चालला आता तुमच्या नेहमीच्या जागेवर. हा वरती घाटाला चालला आता आपल्या हवामानी. हे कोण रे?
ते झालं पाहून तुमचं
पाय नाही.
याची पहा ना आता कला कला पहा.
झालं पाहून पाहून झालं ना.
यांची काय नाही कंप्लेंटच करायची करायची कंप्लेंटच करायची चालेल.
हो हो, कंप्लीट करायचे.
लिस्ट नाही आता घ्या फोटो.
विचारा ना.
आता मग मी याची याचा व्हिडिओ शूट करून थांब ना.
व्हिडिओ शूट आहे ना आपला.
पाहू नका.
तुम्ही का काय
थांबा थांबा, मी यांची व्हिडिओ शूटिंग करतो.
का करा व्हिडिओ शूटिंग करा.
चला आला बिचारे, आले आले आले. चल जाऊ द्या आता.
आता करा यायची याय यायचीच फोडायची यायच्या हातानं.
हं?
थांबा आता जिप्सीवाले.
तो धिंगाणा ना आता
हा जिप्शाला हा.
काढा काढा काढा
बिचारा चांगला. चल जाऊ द्या आता, त्याचं पाहून झालं ना.
हा.
हा.
व्हिडिओ कर पूर्ण.
असं
मैं क्या ब्रो, पीछे लो ना थोड़ा, पीछे लो ना, पीछे लो, पीछे लो.
बिचारा चांगला
काढा याची फोडायची यायची.
का यायला पाहिलं ना वाघ आला, पाहिलं ना वाघ कायले मग फालतू.
शेर देख थांब यांची यांचं एफ डी ला.
बरं, अशा प्रकारची पहिलीच घटना नाही तर विदर्भामध्ये वेगवेगळ्या अभयारण्यात आणि जंगलामध्ये सर्रास अशा पद्धतीचे व्हिडिओ चित्रण केले जातात आणि अशा प्रकारचे व्हिडिओ नंतर सोशल मीडियावर म्हणजे समाज माध्यमावर व्हायरलही होतात.
ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफर झोन मध्ये वाघाच्या रस्त्यावर त्याला कॉर्नर करण्याचा प्रयत्न झाला, त्याची कोंडी करण्याचा प्रयत्न झाला आणि या संपूर्ण घटनेमध्ये चार ते पाच गाड्या आपल्याला दिसतात. सुरुवातीला तीन गाड्या आणि त्यानंतर आपल्याला पाहायला मिळालं की या जंगलाच्या नियमांचं उल्लंघन करणाऱ्या लोकांचं व्हिडिओ चित्रण केलं गेलं. ज्यांना नियम कळतो, ज्यांना जंगलाची बूज आहे आणि अभयारण्यामध्ये पर्यटन करत असताना नेमकी कोणती काळजी घेतली पाहिजे आणि काळजी घेतली जात नसेल तर त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि म्हणून पुरावा म्हणून व्हिडिओ त्यांनी शूटही केला, त्याचं चित्रण केलं, जेणेकरून संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत तो व्हिडिओ पोहोचता व्हावा. पण कारवाई नेमकी कोणती झाली हाच प्रश्न आहे. आमच्यासोबत वन्यजीव अभ्यासक पराग दांडगे आणि निवृत्त वनपाल अशोक भानसे आहेत. दोघांचंही मी MaxMaharashtraवर खूप खूप स्वागत करतो. पराग दांडगे यांच्यापासून सुरुवात करतो. पराग, आपण तो व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल आणि जो तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तो पहिल्यांदाच नसेल पाहिला, या अगोदरही सोशल मीडियामध्ये अशा प्रकारचे व्हिडिओ सर्रास व्हायरल होताना आपण पाहिलेले आहेत. हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनात काय विचार आला?
नमस्कार सर. सर, मी पण या बोर tiger रिझर्वच्या जंगलामध्ये होतो. तर पर्यटक पर्यटक जे आहे, पर्यटक म्हणजे जेव्हा काही वाघ दिसत नाही, पण वाघ दिसला तर सगळ्या गाड्या भोवताल जमा होतात आणि भोवताल जमा होऊन तिथं जे गाईड वगैरे राहतात ते गाईडला पण काही जुमा जुमानत नाही. आणि नेमकी कारवाई कशी करायची, काय करायची, तर या या पर्यटन विभागामध्ये म्हणजे स्पेशल असा काही फोर्स नाही राहत सर डिपार्टमेंटला. तर माझं असं म्हणणं आहे का त्या संबंधित जे राऊंड ऑफिसवर बाकीचा तो ताणतणाव येतो त्याच्यासाठी वेगळ्याने काहीतरी यंत्रणा कार्यरत असायला पाहिजे,
अच्छा, म्हणजे नेम
जेणेकरून पर्यटक पर्यटकावर नियंत्रण पण होईल आणि त्यांच्यापर्यंत मेसेज पण जाईल. एक दोन वेळा असं जर हे केलं तर मग आपले मेसेज त्यांना गेले पाहिजे. असे मेसेज अजूनपर्यंत गेले नाही असे म्हणून असे वारंवार असे प्रकार होत असतात.
तुम्ही वनपाल म्हणून एक विदर्भातल्या अत्यंत मोठ्या अभयारण्यात गेल्या अनेक वर्षांपासून काम केलं, आता आपण निवृत्त आहात. पण वन पर्यटक आणि त्यांची मुजोरी, बेजबाबदारपणा आपण पाहिला असेल, अशा काही घटना आपल्याला आठवतात?
हो सर, आठवतात ना सर. जंगल आता जसं मी बोर tiger रिझर्व लाव रिझर्व लावतो तिथं कॅटरीनाचे वगैरे बच्चे होते, बरोबर आहे सर. तर त्या बच्चेच्या पाठीमागे म्हणजे बच्चे दिसले पाहिजे, बच्चे दिसले पाहिजे असे बरेचसे लोक करायचे, दिसले तर मग ते सोडायचे नाही. आणि कसं सर, यांना वेळ कमी राहते, पर्यटकांना वेळ कमी राहते, तर ते स्थानिक गाईड लोक जे राहते त्यांना पण जुमानत नाही. तर त्यावेळेस मी माझ्या लेवलवर म्हणजे त्यांना म्हणजे काही म्हणजे त्यांना हे करून त्यांना थोडंसं दाट दाट दपट करून त्यांना थोडंसं करत होतो, पण ते ऐकायला तयार नाही राहत. कधी कधी तर पर्यटक तर वाघाच्या जवळ पण गाडी नेतात सर, असे प्रयत्न करतात. मग तो tiger कधी कधी मग तो म्हणजे अग्रेसिव्ह होण्याचा प्रयत्न करतात, म्हणजे त्याला एकदा डिवचण्याचा बी प्रयत्न करतात सर. तर त्याच्यासाठी एक माझं म्हणजे प्रत्येक tiger रिझर्वला या पर्यटन फोर्स वेगळं पाहिजे. ताडोबाला आहे, पण जे सेंच्युरी आहे आपले बफर झोन आहे किंवा काही आता ताडोबाच्या रिझर्व्ह भागात पण त्यांनी पर्यटन स्थळ म्हणजे सफारी गेट वगैरे काढले, तर तशा भागामध्ये वेगळ्या वेगळ्यानं यांची पोस्टिंग वगैरे करायला पाहिजे अधिकाऱ्यांची.
बघा, मला एक घटना आठवते की बोर अभयारण्यामध्ये वर्ध्यातल्याच काही युवकांनी मुजोरी केली होती आणि त्यांना वेळ संपली असल्यामुळे त्यांना आतमध्ये प्रवेश दिला नाही म्हणून त्यांना मारहाणी करण्यात आली होती, गाईडलाही मारहाण करण्यात आली होती आणि एक मोठं आंदोलन त्यावेळी उभारलं गेलं होतं.
बरोबर हो सर. तर कसं आहे सर, ते कसं म्हणजे ते गाईड लोकांना बी ऐकत नाही, ते जिप्सीच्या ड्रायव्हर बी ड्रायव्हरला बी ऐकत नाही.
त्यावेळेला नेमकी
कधी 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 ते दारू व्यसन करून बी येतात, तर ते आपल्याला माहित नाही राहत. मग ते मग ते जंगलाच्या बाहेर आल्याच्या नंतर पुन्हा ते गाईड सोबत किंवा जिप्सीच्या ड्रायव्हर सोबत मजुरी करतात, मग ते त्यांची मारधान मारहाण झाली होती असं मला तरी आठवतंय बोरधरणच्या जंगलामध्ये.
आता बघा भानसे सर, की हा खूप मोठा विषय. एक तर जंगलामध्ये वाघ दिसावा, वन्य पशु दिसावेत म्हणून अनेक अभ्यासक आणि जबाबदार पर्यटक सुद्धा आपल्याला जिप्सीमध्ये किंवा बफर झोन मध्ये हिंडताना आपण पाहतो. त्यांना अभ्यास करायचा असतो, जाणून घ्यायचा असतो, वाघाचा आनंद घ्यायचा असतो दिसण्याचा. ही एक खूप चांगली गोष्ट आहे आणि त्यासाठी वन विभाग सुद्धा आपल्या परीनं प्रबोधन करण्याचा प्रयत्न करतोय प्रयत्न करतोय. बाकी सगळ्या गोष्टी सुद्धा तिथे आपल्याला पाहायला मिळतात, वेगवेगळे उपक्रम सुद्धा राबवले जातात, म्हणजे त्यात विद्यार्थ्यांचा सहभाग सुद्धा असतोच. या खूप चांगल्या गोष्टी आहेत. पण ज्यावेळी वाघाचा रस्ता रोखला जातो, वाघाच्या रस्त्यात गाड्या अशा आडव्या टाकल्या जातात किंवा चार पाच जिप्सी एकत्र येत त्याची कोंडी केली जाते आणि अशा वेळी काही व्हिडिओ आपण Maharashtra त म्हणा, खास करून विदर्भात आणि देशामध्ये सुद्धा वेगवेगळ्या जंगलामध्ये असे प्रकार झाल्याचं आपण पाहिलेलं आहे. अनेकदा श्वापद, वन्य पशु हे बिथरलेले पाहायला मिळतात आणि त्यावेळेला भीतीनं गाळण उडून अनेक पर्यटक जिप्सीचा वेग वाढवतात, वाटेल त्या दिशेने जिप्सी मग धावत सुटते, जीवावर सुद्धा बेततात. आणि हे सगळे व्हिडिओ पाहून सुद्धा पर्यटक सुधारताना आपल्याला अजिबात पाहायला मिळत नाही. आणि त्यातूनच ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफर झोन मधला हा संपूर्ण प्रकार हा कॅमेरामध्ये चित्रित झालेला आपण पाहिलेला आहे. भानसे सर,
सर बरेचसे प- अभ्यासक पर्यटक जे राहतात तर त्यांचा काही त्रास नाही राहत कधीच. जे नवीन नवीन आलेले पर्यटक राहतात, बरोबर आहे सर, जे रेग्युलर पर्यट पर्यटनासाठी येतात त्यांचा अजिबात त्रास नाही. ते जंगलासाठी खूप कोऑपरेट करतात, वन्याधिकाऱ्याला खूप कोऑपरेट करतात. पण याच्यामध्ये समजा समजा पंचवीस गाड्या आहेत जंगलात येणाऱ्या गाड्या आणि एका एक दोन गाड्यावरच असे प्रकार होतात, ते जंगलाला मग ते त्यांचं केलं म्हणून मग आम- मग बाकीचे पण लोक करण्याचा प्रयत्न करतात. पण जिप्सीवाल्यांना मी नाही जुमत म्हणून विशेषतः त्या जिप्सीवाल्यावर वगैरे कारवाई व्हायला पाहिजे. आणि जंगलामध्ये आम्ही असे कारवाई त्या जिप्सीवाल्यावर आणि गाईड लोकांवर करत होतो, त्यांना सात दिवसासाठी सस्पेंड करत होतो, कोणाला पंधरा दिवसासाठी सस्पेंड करत होतो. अशा कारवाई आमच्या जिप्सी जिप्सीवाल्यावर जास्त कारवाई होतात. पर्यटकावर आम्ही कारवाई नाहीच्या बरोबरच केली आहे सर.
या संदर्भात वन्यजीव अभ्यासक पराग दांडगे यांना सुद्धा आम्ही जोडून घेण्याचा प्रयत्न करतोय. काही तांत्रिक कारणामुळे त्यांच्याशी आमचा संवाद होत नाहीये. माझे या कार्यक्रमाचे निर्माते शिवानी ही सातत्यानं त्यांच्याशी प्रयत्न करते संवाद साधण्याचा. आता दोन मुद्दे भानसे सर यातनं दिसतात. एक तर गाईडला पर्यटक जुमानले नसतील, जो MaxMaharashtraच्या हातात हा व्हिडिओ आलेला आहे, आणि दुसरं म्हणजे गाईड स्वतः त्यांच्या आग्रहाला बळी पडले असतील. आणि गाईड हा वन विभागाचा एक महत्वाचा भाग आहे, कारण तो दिशादर्शन करत असतो जंगलामध्ये, अभयारण्यामध्ये. आता जर गाईड त्यांना बळी पडत असेल तर अशा गाईडला आवर घालणं, त्यांच्यावर वेळीच कारवाई करणं हे खूप महत्वाचं आहे. तुमच्या नोकरीच्या काळामध्ये अशा बेजबाबदार गाईड कर्मचाऱ्यांना वेसण घालण्याचा प्रयत्न झालाय का?
सर माझ्या याच्यामध्ये मी त्याला वर्षभरासाठी प- कायमचं सस्पेंड केलं होतं अशा एका गाईडला, तो जो जो त्या पर्यटक लोकांना कोऑपरेट करत होता नेहमी करता, त्यांना कायमचं मी त्यांना बंदच केलं ते असं. आणि सर कसं राहते सर, आता जे आता जसं ब- ताडोबामधलं जे बफर झोन मधले जे गाईड आहेत ते सगळे माझ्या माहितीनुसार ते सगळे नवीन आहे, त्यांना वारंवार ट्रेनिंग देण्याची बी गरज आहे सर. तर त्यांना बहुतेक त्या ट्रेनिंग मध्ये कमतरता झाली असावी असं माझं मत आहे सर.
भानसे सर, दुसरा असा एक मुद्दा आहे की मुजोर पर्यटक अशा पद्धतीनं वागत असतील जंगलात बफर झोन मध्ये तर शेवटी कारवाई ही झालीच पाहिजे. वन विभागाचे काही नियम आहेत का, कायदे आहेत का, आणि असले तर त्याची अंमलबजावणी कितपत होते, आणि होत असेल तर ते अत्यंत मवाळ कायदे आहेत का, त्याला कठोर त्या कायद्याला स्वरूप आणण्याची गरज आहे असं आपल्याला वाटतं?
सर ते कायदे वगैरे तर आहेत सर, सगळे कायदे वगैरे, पण आम्ही ज- जिप्सी ड्रायव्हर आणि जिप्सीचा गाईड जो राहते सर आपला, त्याला त्यालाच आम्ही सस्पेंड करू शकतो त्याच्या आमच्या त्या जिप्सीच्या रूटमध्ये असला असला तर. आणि ते प- सर आणि ते ते पर्यटक सुद्धा तक्रार करतात सर, त्यांच्या लेखी लिहून देतात. आणि परत सर गेटवर एक रजिस्टर ठेवलेलं राहतं सर आपल्याला, म्हणजे आपला अभिप्राय लिहा तुम्ही, आमच्या गाईडच्या बद्दल पण लिहा अभिप्राय, आमच्या जंगलाबद्दल पण लिहा अभिप्राय. त्या अभिप्रायामध्ये आम्ही त्यांची नोंद आणि त्यांची जे त्यांनी जे लिहिलेलं आहे गाईडच्या बद्दल व्यक्त केलेलं मत आहे त्या- त्याची तीव्रता किती आहे त्याच्यानुसार आम्ही त्यांच्यावर कारवाई करतो सर.
बरं, गाईडवर कारवाई कारवाई होणं हे आपण समजू शकतो, पण पर्यटकांवर कारवाई करण्याचे काही कायदे आहेत का, काही नियम आहेत का? त्याचं उल्लंघन होत असेल तर ते जेव्हा जंगलाच्या बाहेर पडतात अभयारण्याच्या किंवा बफर झोन मधून सुद्धा, तर त्यावेळी अशा पर्यटकांवर कोणती कारवाई केली का किंवा पोलिसांची काही मदत आपल्याला यावेळी मिळते का?
पोलिसांची वगैरे सर आपल्या ति- तिथपर्यंत मदत वगैरे मिळते सर आपल्याला, पण आपण ते पर्यटक पर्यटकाच्या अगोदर पण आपल्या गाईडनं त्यांना काय काय गाईड केलं हे महत्वाचं सर. आपल्या गाईडनं त्या आपल्या त्याचे जे काही नियम आहे जंगलाचे काही जे काही नियम आहेत ते आधीच त्यांनी दे- द्यायला पाहिजे, त्याच्यानुसार तो वागला पाहिजे. त्याच्यामध्ये जर त्यांनी नियम नाही दिले तर त्यांनी त- तेव्हाच्या तेव्हा गाडी पण वापस करायची आहे, बाहेर काढायची आहे, जंगलामध्ये त्याला अजिबात फिरवायची नाही, असे पण नियम आहेत. पण ते तो जर त्यांना कधी कधी सर गाईड पण त्यांना कोऑपरेट करतात, पण ते चुकीचं आहे आणि त्या गाईडच्या कोऑपरेट केल्यामुळे मग अशा अशा बाबी बरेचशा घडत असतात सर.
बरोबर आहे,
पण जे जिथं रेग्युलर रेग्युलर गाईड गाईड काम करत आहे सर वर्षानुवर्षे, तिथं हे असे असे प्रकार नाही होत.
कारण
हे प्रकार बफर झोन मध्ये होतील किंवा मग ते रेग्युलरच्या रिझर्व्ह फॉरेस्ट मध्ये, रेग्युलरच्या याच्यामध्ये नाही होणार.
बरोबर आहे, म्हणजे बरोबर बरोबर म्हणजे रेग्युलर पर्यटन करण्यासाठी म्हणून पर्यटक येतात, गाईड असतात आणि त्यांना विशेष सूचना केल्या जातात. पण अशा भागातले सुद्धा व्हिडिओ केवळ विदर्भातलेच नाही तर वेगवेगळ्या राज्यांमध्ये जिथे जंगल आहेत, जिथे वाघ आपल्याला दिसू शकतो, त्याच्या दिसण्याची शक्यता असते किंवा वेगळे श्वापद त्यांना बघायचं असते पर्यटकांना, वन्य पशु पशु त्याही वेळा असे व्हिडिओ आपल्या समोर आलेले आहेत. आणि अशी कुठली घटना घडली आहे का की जिथे त्यांच्या जीवावरच बेतलंय पर्यटकांच्या आणि त्यांना जीव मुठीत घेऊन तिथून पळून जावं लागलं, असा काही अनुभव आपल्या कारकिर्दीत आपल्या अनुभवास आला?
सर मी ब- म- म- माझ्या म्हणजे माझ्या आमच्या जंगलामध्ये जसं बोर tiger रिझर्व्ह आमच्या जंगल जो आहे त्याच्यामध्ये आमची ते टायगर्स आहे, ते टायगर्स वगैरे असे म्हणजे एकदम पर्यटकाजवळ वगैरे येत नाही, ते दूर दूरूनच राहतात. आता तिकडचे जे बाकीचे मी व्हिडिओ वगैरे बघतो तर तिकडचे tiger वगैरे अग्रेसिव्ह असतात, कधी जिप्सी जिप्स्या वगैरे पाहिले नाही राहत बरेचसे काही काही tiger नी, आणि यांना वारंवार सवय आहे तर आमच्या इकडचे tiger tiger वगैरे आमच्या इकडचे असे अग्रेसिव्ह. एक एक tiger आला होता मागे, अं, तो मेल होता, तर मेल होता तर तो जंगलामध्ये असाच जिप्सीवर तो त्यांनी चार्ज केलं, पण तो आमचे जिप्सी ड्रायव्हर आणि आमचे गाईड होते ते सांभाळून त्यांनी आपल्या बरोबर आपलं सगळ्या पर्यटकांना बाहेर काढले बरोबर. आणि ते पर्यटक नंतर गेले पण नाही जंगलात, तर ते इतके भीतीदायक झाले होते त्यांना. आता पण आम्हाला वाघ पण नाही पाहायचा म्हणे, आम्हाला आता जायचं बी नाही, इतका त्यांचा अनुभव होता सर.
पर्यटक अशा पद्धतीनं वागतात,
तो मेल आला होता बाहेरून जंगलात.
बरोबर, पर्यटक अशा पद्धतीनं बेजबाबदारपणे वागतात, गाईड त्यांना कधी त्यांच्या आग्रहाला बळीही पडतात. पण आता आपण जंगलाचा जर या वन्यजीवांचा अधिवास पाहिला, हॅबिटॅट आपण जर पाहिला, तर मुळातच जंगलामध्ये पर्यटन करत असताना अत्यंत शांतपणे नियमांची काटेकोर अंमलबजावणी करत जर आपण पर्यटन केलं तर तो अत्यंत सुखद अनुभव असू शकतो आणि त्यांच्या त्यांना कुठेही त्यांच्या कामामध्ये, त्यांच्या जीवनामध्ये पाणी पिताना असेल, त्या जंगलामध्ये भटकताना वाघ, सिंह किंवा आणखी काही वन्य पशु, तर या यात कुठलाही कुठलीही अडचण नाहीये. पण मुळात असा जर प्रकार होत असेल आणि अशा प्रकारचे व्हिडिओ हे सर्रास पुढे येत असेल तर जंगलातला त्यांचा अधिवास आणि त्यांचं जगणं जे सहज सुंदर नैसर्गिक असतं ते सुद्धा खूप बिघडून जातं आणि त्याचा परिणाम त्यांच्या मानसिकतेवर कुठे होत असेल का? कारण अनेकदा आपण पाहिलं की काही वाघ हे अत्यंत बिथरलेले असतात, नरभक्षक होतात, त्यामागे हेही कारण असू शकतात. भानसे सर?
सर सर कोणतेच वाघ नरभक्षक वगैरे होत नाही सर. कसं आता म्हणजे आता जसं आता मी एक म्हणजे सांगायचं म्हणजे एक मागे सीतासावंगीमध्ये भंडारा जिल्ह्यामध्ये सीतासावंगीमध्ये वाघ आला होता. तो एमपी मधून वाघ आला होता, चालत चालत तो मांडवातून आला होता, सगळी बागेतून आला होता. त्याने कुणाला हे नव्हतं केलं, म्हणजे म्हणजे त्याने कोणावर अटॅक नव्हता केला. त्याला आम्ही सीतासावंगीमध्ये पकडला आणि गोरेवाडाला ठेवला. त्याला गोरेवाडाला ठेवला, त्याचं नाव राजकुमार होतं सर. तर माझ्या माहितीनुसार tiger स्वतःहून कधीच अटॅक नाही करत. मी तर वाघाच्या जंगलातच होतो. तर आपण जसं काही कोणाला छेडखानी केली किंवा काही केलं तर तसं तो टायगरला कोणी काही मारलं किंवा काही केलं तर तो थोडा अग्रेसिव्ह होतो किंवा त्याचा प्रत्युत्तर तो देत असतो.
बर भानसे सर, तुम्ही केवळ वनपाल म्हणून नोकरी करायची म्हणून कधीही वन विभागात केली नाही, मी तुम्हाला ओळखतो आणि वन्यजीव अभ्यासक म्हणूनही तुमचं काम चांगलं आहे. आणि ज्या ठिकाणी जंगलाच्या बाबतीत किंवा अभयारण्याच्या बाबतीत जनप्रबोधन करायचे असेल, वन चळवळ चालवायची असेल, त्यात तुम्ही हिरिरीनं भाग घेतला. केवळ तुम्हीच नाही, तुमच्या सोबत काम करणारे अनेक कर्मचारी, गाईड हे तुमच्या सोबत होते. तुम्ही बोर अभयारण्यात काम करत असताना सुद्धा वर्ध्यातले अनेक बहार नेचर फाउंडेशनचे कार्यकर्ते असतील, वन्यजीव अभ्यासक असतील, इतकंच नव्हे तर नागपूर जिल्ह्यातले काही असतील आणि बाहेरून आलेले सुद्धा, त्यांना सोबत घेऊन तुम्ही एक वेगळी चळवळ उभारण्यामध्ये अत्यंत महत्वाची कामगिरी बजावली, ही माझ्या MaxMaharashtraच्या प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो. आता तीन महत्वाचे मुद्दे आपल्या चर्चेमध्ये पाहायला मिळतात. एक तर वन पर्यटकांनी अत्यंत जबाबदारीनं जंगलामध्ये, बफर झोनमध्ये वागलं पाहिजे. गाईडनी त्यांना अजिबात कोऑपरेट करता कामा नये, म्हणजे त्यांच्या वाईट गोष्टींना, त्यांच्या मुजुरीला आळा घालण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तिसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की या मुजोर बेजबाबदार वन पर्यटकांवर कारवाई करण्यासाठी एका अतिरिक्त फोर्सची गरज आहे, जे काम राज्य सरकारच्या वन विभागानं करण्याची गरज आहे. आता वनमंत्री सुधीर मुनगंटीवार आहे आणि ते अत्यंत संवेदनशील आहेत, चंद्रपूरचे आहेत, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प त्यांना पुरता माहीत आहे आणि ते दुसऱ्यांदा वनमंत्री झाले, नव्हे तिसऱ्यांदा. या अगोदर ते वन राज्यमंत्री होते एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजारच्या युतीच्या काळामध्ये. आणि Maharashtra तल्या वेगवेगळ्या जंगलाचा त्यांना अभ्यासही आहे, अनेक लोक त्यांना भेटतात, वन वन्यजीव अभ्यासक. पण तरी सुद्धा या सगळ्या गोष्टी घडत असतात, त्याला थेट त्यांना जबाबदार धरणं बरोबर नाही त्यांच्या मोठ्या अधिकाऱ्यांना. पण तुम्ही जो महत्वाचा मुद्दा मांडला की एक अतिरिक्त फोर्स अभयारण्यात असली पाहिजे अशा लोकांवर कायद्यानं कारवाई करण्यासाठी, कारण या लोकांवर जोपर्यंत कायद्यानं कठोर कारवाई होत नाही पुराव्यासहित, तोपर्यंत अशा प्रकारच्या पर्यटकांना वठणीवर आणता येणार नाही असं साधारणतः आपल्याला वाटतं. तुमचं काय मत आहे भानसे सर?
सर सर बरोबर आहे सर. आता सर वेगळ्यांना फोर्स करायलाच पाहिजे. आणि सर आता जसा वेगळ्या फोर्स केला, आम्ही जनजागृतीमध्ये खूप खूप सारं कार्य करत असतो सर. आजूबाजूच्या गावाला आता जसं मागे आम्ही बहार फाउंडेशनच्या माध्यमातून पूर्ण आमच्या बोरधरण जो डॅम्प आहे पूर्ण डॅमची साफसफाई करून घेतली सर. तर असे मेसेज म्हणजे मेसेज असे काही गेले पाहिजे जन जनमानसात, कारण सगळ्या लोकांना त्या जंगलाबद्दलचं प्रेम निर्माण झालं पाहिजे, त्या भागाबद्दलचे प्रेम निर्माण निर्माण झालं पाहिजे सर. तर असं असं माझं तरी मत आहे. आणि सर स्पेशल फोर्स असला का ते ते पूर्ण म्हणजे पूर्ण कारवाई बी करतील ना त्यांच्यासोबत सर असे असले प्रकार एक दोन वेळा कारवाई जर झाली, त्यांचे मेसेज जर बाकीच्या पर्यटकांसोबत गेले आज सोशल मीडियाच्या माध्यमातून त्वरित त्वरित जातात, तर मग पर्यटक थोडंसं थोडंसं सामोरं जातात. आणि सर्व पर्यटक नाही सर, दहा टक्के पाच टक्केच असतात असे पर्यटक, असं तरी माझं तरी वैयक्तिक मत आहे सर.
बरोबर आहे आणि त्या मताला मी दुजोराही देतो. जोपर्यंत हे पर्यटक सुधारत नाही किंवा त्यांच्या मनामध्ये वन पर्यटनाचे संस्कार हे टाकले जात नसतील किंवा त्यांना हे संस्कार दिले गेले नसतील, त्यांचं प्रबोधन झालं नसेल आणि त्यांचा वन जंगलाबद्दलचा अभयारण्याबद्दलचा अभ्यास जर आपण वाढवला नाही आणि केवळ जंगलामध्ये वाघ दिसला की त्याला बघण्यासाठी चारी बाजूनी त्याची जी वाहनांची जिप्सीची जी कोंडी केली जाते ती अत्यंत चिंताजनक बाब आहे. अशा प्रकारच्या अनेक घटना यापूर्वी झाल्या आहेत, पुढेही होत राहतील. पण या सगळ्याच लोकांचं प्रबोधन करण्याचं काम तुम्ही सातत्यानं केलंय आणि यात शाळांच्या विद्यार्थ्यांना तुम्ही अनेकदा जोडून घेतलेलं आहे. त्यांना काय परिणाम साधला समाजामध्ये? विद्यार्थ्यांना जर प्रेम निर्माण झालं, त्यांना हे सगळे नियम कळले, त्यांना जंगलाबद्दल जर प्रेम निर्माण झालं आणि त्याचे नियम कळले तर तोच एक उत्तम नागरिक म्हणून पुढे घडतो आणि मग त्याच्या हातून चुका या साधारणतः होताना आपल्याला पाहायला मिळत नाही. भानसे सर.
सर, आम्ही जंगलाच्या लगतचे जेवढे बी गाव आहे सर, तिथले जे काही विद्यार्थी आहे, विद्यार्थिनी आहे, त्याला जंगल व्याघ्र मित्र बनवत होतो सर. आणि जसं काय एखादी यात्रा आहे आमच्या जंगलामध्ये, काही काही जुने देवस्थान आहे महादेवाचे म्हणा, त्या यात्राच्या एक एक दिवसाची छोटीशी यात्रा आहे, त्या पूर्ण यात्रेमध्ये आम्ही त्यांना ड्रेस म्हणजे टी शर्ट किंवा टोपी वगैरे देऊन त्यांना एक काहीतरी हे करत होतो आणि त्यांना सर्वांना सर्वांना आम्ही त्यांना शिस्तीमध्ये लावण्याचा प्रयत्न करत होतो. आणि त्या व्याघ्र मित्रांना पूर्ण आम्ही स्वतः जंगल कसं वाचवायचं, जंगल प्राणी कसे आपले असले पाहिजे, तुमच्या गावालगतचं जंगल आहे, आम्ही आमची बदली झाली तर आम्ही तर चालले जाऊ, पण तुम्ही कसं पद्धतीने जंगल राखला पाहिजे, आम्ही त्या नवीन नवीन तरुण लोकांना सांगत होतो. आणि स्वतः त्यांना जंगलामध्ये फिरवून आम्ही स्वतः त्यांना अभ्यास म्हणून आपण एक करून घेत होतो. आणि सर परत जे पूर्ण जे नागपूरचे प्रत्येक पेपरचे न्यूज पेपरचे लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे सगळे लोकांना आम्ही जंगलामध्ये फिरवून आम्ही त्यांच्या मार्फत आमच्या जंगलाचा संदेश तुमच्या मार्फत कसा पोहोचवायचा हे पण त्यांना सांगत होतो. जिल्ह्याचे जेवढे बी आमचे म्हणजे अभ्यासक वर्ग आहे, अभ्यासक वर्ग आहे, काही संस्था आहे, ते सगळ्या लोकांना आम्ही तिकडे जंगलामध्ये त्यांचा असे कार्यक्रम दरवर्षी राहतात आणि ते आम्ही त्यांना त्यांच्या मार्फत आम्ही त्यांना मेसेज द्यायला लावतो.
माध्यमांची भूमिका अत्यंत महत्वाची आहे आणि यात अनेक काही पत्रकार सुद्धा सहभाग आपला नोंदवतात, आपलं योगदान देतात. खूप धन्यवाद अशोक भानसे सर, आपण खूप उत्तम माहिती दिली, राज्य सरकार समोर काही महत्वाच्या सूचना केल्या. या MaxMaharashtraच्या माध्यमातून आपल्या सूचना राज्य सरकारनं लक्षात घ्यावा, त्यावर अंमलबजावणी करावी, हाच या मागचा उद्देश आहे. खूप खूप धन्यवाद.